सध्या जे काही अ, मुंबईत चाललेलं आहे की भूखंडाचं श्रीखंड असं आपण जे म्हणतो त्या त्या पद्धतीचाच हा काही प्रकार असावा आणि त्यामुळे कुठलीही नोटीस न देता, काही न सांगता तड- तडकाफडकी मुलांना शैक्षणिक वर्षात सुरुवातीला हलवणं यामध्ये काहीतरी मला वाटतं एक षडयंत्र असण्याचा शक्यता आहे.
मुख्य आयुक्त आणि संबंधित अधिकारी जे आहेत, वॉर्ड ऑफिसर, डी एम सी आणि या सगळ्यांना मी ते दिलेलं होतं. एवढ्या स्वाक्षरांच्या सह गेलेल्या पत्राला आजपर्यंत कुठलंही उत्तर दिलेलं नाही.
अ, पहिलं म्हणजे आपल्या अहवालावरच प्रश्नचिन्ह उभं केलं जावं.
मुंबई मनपाची न्यू माहीम मनपा शाळा पालिकेकडून पाडण्यात येणार आहे. याला स्थानिक नागरिक आणि पालकांनी विरोध केला आहे. कारण या शाळेच्या इमारतीचं पुनर्बांधणीचं काम दोन हजार सतरा अठरा या वर्षात करण्यात आलं होतं. मग असं काय झालं की सहा वर्षातच इमारत पाडण्याची वेळ आली, असा सवाल पालक उपस्थित करतायत. दुसरं कारण म्हणजे याच परिसरातील पालिकेच्या मोरी रोड माहीम शाळेची इमारत पुनर्बांधणीच्या नावाखाली तीन वर्षांपूर्वी पाडण्यात आली होती. पण ती शाळा अजूनही पुन्हा उभी राहू शकलेली नाही. याचा फटका विद्यार्थी आणि पालकांना बसलाय.
माहीममधला हा मोठा भूखंड आहे आणि सध्या जे काही अ, मुंबईत चाललेलं आहे की भूखंडाचं श्रीखंड असं आपण जे म्हणतो त्या त्या पद्धतीचाच हा काही प्रकार असावा आणि त्यामुळे कुठलीही नोटीस न देता, काही न सांगता तड- तडकाफडकी मुलांना शैक्षणिक वर्षात सुरुवातीला हलवणं यामध्ये काहीतरी मला वाटतं एक षडयंत्र असण्याचा शक्यता आहे. एकतर ही जी काही त्यांनी सूचना काढली किंवा काही नोटीस पण अशी आधी काही लावली नाही आणि तडकाफडकी जेव्हा हे शैक्षणिक वर्ष सुरू झालं त्या शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यानंतर त्यांनी पालकांना सांगितलं की इथून <clears throat> मुलांना अ, दुसऱ्या शाळेमध्ये घेऊन जा. त्याचप्रमाणे इथली जी काही दोन अडीच हजार मुलं होती या एरियामधली, माहीम भागातली, त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी पाठवण्यात आले. त्यामुळे त्यांची तर त्रेधा तिरपीट झालेली आहे. त्यांचा हा जो इथे येणारा जो वर्ग आहे, त्यांचं शिक जी मुलं आहेत त्यांचं जे शिक्षण आहे ते यापुढे अम, खरंच म्हणजे अं, त्याला त्याच्यावर एक प्रश्नचिन्ह आहे की या गरीब मुलांनी कुठे जावं. तर तुम्ही म्हणाल की याच्या मागचं कारण दोन तीन असू शकतील की मी अं, पहिलं म्हणजे आपल्या अहवालावरच प्रश्नचिन्ह उभं केलं जावं की कोणालाही इकडे आणावं, चांगल्या आर्किटेक्टला किंवा कोणालाही किंवा साध्या कॉमन माणसाला जरी आलं तरी की जे या बिल्डिंगकडे बघितल्यावर असं वाटत नाही की मोडकळीस आलेली बिल्डिंग आहे. यापेक्षाही कित्येक काही मोडकळीस आलेल्या बिल्डिंग असतील मला माहीत नाही, पण इथे जरी बघितलं तर कोणी सांगेल की ही शाळा आजही भक्कम परिस्थितीत उभी आहे.
अचानक हा निर्णय का घेतला ते काही समजत नाहीये. बरं, दोन हजार अठराला याचं रिनोव्हेशन करण्यात आलं, त्यावेळी स्ट्रक्चरल रिपोर्ट बनवला नसेल का? मग त्यावेळी स्ट्रक्चरल रिपोर्ट बनवत असताना तेव्हा ती अ, अनाधिकृत किंवा सॉरी सी वन कॅटेगरीमध्ये होती असं त्यांनी का नाही तेव्हा जाहीर केलं? मग अचानकच, बरं आता जरी केलं असलं तर त्याचा रिपोर्ट नाहीये, पब्लिक नोटीस नाहीये. त्या संदर्भात पूर्णतः जेव्हा हे केलं तेव्हा असं लक्षात येतं की याच्या पाठीमागं काही ना काही तर नक्की षडयंत्र दुसरं आहे.
आत्ता कळतं असं की डिसेंबरमध्ये ह्याचा audit report, structural audit report बनवला गेला आहे. अ, हिला सी वन कॅटेगरीमध्ये टाकले गेले.
तर माझं म्हणणं हा की तो रिपोर्ट डिसेंबरमध्ये तुम्ही जर बनवला असेल तर तो अधिकृतपणे ह्या शाळेच्या बोर्डवर लावला गेला का नाही? याच्यात कुठलीही नोटीस न देता, कुठलीही सूचना न देता, लेखी स्वरूपात, लिखित स्वरूपामध्ये पालकांना, शिक्षकांना, नागरिकांना कुठलीही माहिती न देता फक्त सांगितलं गेलं की शाळा बंद होणार आहे आणि शाळा बंद केली गेली. ही शाळा पाडली जाणार असं मला फेब्रुवारीमध्ये कळलं. अशी भुणभुण लागताच मी एक पत्र तयार केलं आणि पालकांच्या शेकडो स्वाक्षऱ्यांसह मुख्य आयुक्त आणि संबंधित अधिकारी जे आहेत, ward officer, D M C आणि या सगळ्यांना मी ते दिलेलं होतं. एवढ्या स्वाक्षरांच्या सह गेलेल्या पत्राला आजपर्यंत कुठलंही उत्तर दिलेलं नाही. दत्त मंदिर मोरी रोडची शाळा पाच सहा वर्षापूर्वी पाडून ठेवली, तिचं पुनर्वसन काही नाही केलं गेलं, पुनर्बांधणी नाही, ती त्याच अवस्थेमध्ये आहे आणि आता ही सुद्धा शाळा पाडली जाणार आहे. तिकडचेच विद्यार्थी इथे शिफ्ट झाले, मग आता इकडचे विद्यार्थी डिवाइड केले जाणार आहेत. असं म्हटलं जात आहे की कोणाला तिथे कापड बाजारमधल्या एका फ्लोअरवरती, होम साईड टॉवर नावाच्या एका फ्लोअरवरती काही वर्गवारी केली जाणार आहे. त्यानंतर सायन्सच्या शाळेमध्ये पाठवलं जाणार आहे, वरळीला पाठवलं जाणार आहे. माझं म्हणणं आहे की इथे अतिसामान्य हा वर्ग इतक्या या मुंबईच्या ट्रॅफिक जाम असलेल्या अवस्थेमध्ये ही मुलं इतक्या लांब शाळेत जाऊ शकणार आहेत का?
या शाळेच्या इमारतीबाबत पालिकेच्या जी उत्तर विभागाच्या कार्यकारी अभियंता यांनी तीन जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पत्रात शाळेच्या इमारतीसंबंधी Messrs Pentacle Consultant India Private Limited यांची इमारती प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार म्हणून नियुक्ती केली आहे. शाळा इमारतीचं त्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे. अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शाळेची इमारत सी वन धोकादायक श्रेणी म्हणून घोषित करण्यास मान्यता दिली गेली आहे असं नमूद केलंय. पण प्रत्यक्षात इमारत व्यवस्थित असल्याचा दावा पालकांनी केलाय. याच संदर्भात स्थानिक आमदार महेश सावंत यांना विचारण्यात आलं असता न्यू माहीम रोड शाळेच्या ठिकाणी पुन्हा नवीन शाळाच बांधली जाईल असे प्रयत्न सुरू आहेत, याबाबत लवकरच आयुक्तांची भेट घेऊ असं सांगितलंय. एक शाळा पाडून तीन वर्ष झालेली असूनही पुनर्बांधणीचं काम झालेलं नसल्यानं पालकांमध्ये शंकेचं वातावरण आहे. त्यामुळे शाळा पाडण्यास विरोध होतोय. तसंच ही शाळा देखील पाडली गेली तर याचा सगळ्याचा नाहक त्रास विद्यार्थी आणि पर्यायी पालकांना सहन करावा लागणार आहे. त्यामुळे या सगळ्यावरती पालिका प्रशासन काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.